गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावांनो बहिणींनो. काय चाललंय होय? झाला का नाही चहा पाणी? आ झाला जसं तुमच्या संगीताईचा पण चालला इकडं, झालाय चहा पाणी. आता मी निघली आहे. तुम्ही आता संगीताई ड्रेस ब्रेस घातलाय तुम्ही, जुना ड्रेस घातला आहे बघा, कपाटातून काढलाय, लय दिवसाचा होता. आड्या पण पडल्यात त्याला, हे पण नाही केलं बघा, प्रेस पण म्हणजे इस्त्री पण नाही मारली. आणि चला मग की कुठं गेले मग, कुठं चालले मी आज म्हणा. तर इकडं आपले मस्तपैकी बघू शकताय आहे का, छानपैकी असे वांग्याचे झाडं आपले मस्तपैकी आलेले आहेत. छान. आता आतमध्ये गेले असते पण हे काढावं लागेल, मग काढायला लय प्रेशन होती, काढा मग डबल लावा आणि मला लवकर आटपायचे. तर मग आणि व्हिडिओ पण सोडायचा आहे पुन्हा. तर थोडक्यात थोडकं दाखवायला आले बरं का भावना बहिणू, सॉरी बरं का. काल एका ताईनं मला लाईव्हला आपलं सॉरी याला व्हिडिओला मला विचारलं होतं काल मी जे नाही का साडी, एक मिनिट थांबा तुम्हाला पहिले दाखवते. हे बघू शकताय, हां हां दिसतेच का, हे असे आपले आलेले आहे तर मस्तच पैकी एकदम दिसतेत का नाही? हे बघा, आता मला नाही माहिती तुम्हाला दिसतेत का नाही तर थांबा समोरूनच दाखवते. तर बघू शकताय, हां हां मस्तपैकी बघा कसे छान छान टमाटे आहेत है ना, आहेत का नाही? हे कढीपत्त्याचं झाड आहे ना, सगळं गेलं होतं बघा. मी काय गेलेला दह्याचं टाकलं बघा पाणी, आपलं कढीचं नाही का ताकाचं. तर हे असं मस्तपैकी आहे ना. आता आपल्याला हिवाळ्याचं आपलं उन्हाळ्याचं आहे ना गावरान आहे का, हा गावरान आहे का, असे इतके मोठे आलेत ना, म्हणजे असे गच्च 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 भरून जाईना है ना. तर आता आपल्याला उन्हाळ्याचं टेन्शन नाही बघा, आपल्याला उन्हाळ्याचा भरपूर भाजीपाला हा झालेला आहे. त्या आकाशातल्या ताऱ्याचं नाव भीमराव आंबेडकर, त्या आकाशातल्या ताऱ्याचं नाव भीमराव आंबेडकर, भीमराव आंबेडकर. काल कमेंट आली याच्यावर नाही का, ते व्हिडिओ केला होता मी असा असं नसलं ते काय होतं काय माहिती, गाणं पण आहे का. तर त्याच्यावर एक कमेंट आली, तुला लाज वाटते का? लाज वाटायला काय केलं मी, ही साडी घातलेली होती आणि त्याच्यावर डान्स केलता. कसली लोकच राव, या लोकांच्या डोक्यामध्ये मला असं वाटतंय किडे पडले, खरं सांगायला लागले. बरं ठीक आहे, मी काही हिटगं चिटगं केलं असतं भावंड बहिणो, काही साडी परकरवर केलं असतं, तुम्ही म्हणलं असतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्या आपलं सॉरी फोटो समोर तू असं केलीस, नाचलं बी तर त्यांना हे होत आहे. ते म्हणते, ती म्हणली विजयालक्ष्मी नाव आहे हुंडगीचं कुत्रीचं.
काय म्हणावं अशा लोकाला होय? हा, यांचं कसं असतंय माहिती आहे का, नाव ठेवू लोकांना आणि शेंबूड आपल्या नाकाला. यांच्या खाली भरपूर अंधार राहतो, पण लोकाला बरोबर नाव ठेवणार, कारण त्यांना कोणी हुंगत नाही ना, यांना कुत्रं पण हुंगत नाही, यांच्या गल्लीतले कुत्रं पण त्याच्यावर मुतत नाही, तर पण दुसऱ्या बरोबर नाव ठेवतं. काल मी गाणं केलं होतं बघा, ते नाही का कोणतं गाणं हे, तर त्याच्यावर कमेंट टाकली बघा, मी अशी नसली नाही का, तर त्याच्यावर मला एक कमेंट आली. ठीक आहे, असू द्या, काय बात नाही आहे, लोकांचं कामच असते. कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना है ना, सोडून दे. तर हा, मला काल कमेंट आली की ताई तुम्ही ही साडी कुठून घेतलेली आहे. तर मी ताईला म्हणले की ताई मी तुम्हाला उद्या नक्की म्हणजे नक्कीच मी व्हिडिओ टाकते. तर ही साडी इतकी म्हणजे इतकी सॉफ्ट आहे ना भावंड बहिणो. आता बहिणीला सांगते मी जास्त करून, म्हणजे माझ्या बहिणीचं ताईसाहेब जर समजा कोणाला आवडली तर ते घेणार ना. तर ही साडी एवढी म्हणजे एवढी सॉफ्ट आहे ना, याची किंमत पण तुम्हाला सांगते मी. पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. हा बघा, आणि ही साडी जे पिक्चर नाही का ॲनिमल, तर ते नवीन पिक्चर निघालाय त्याच्यामध्ये आलिया भटनी ही साडी घातली बघा. ठीक आहे, तिची लय महाग असन, 2-4 लाखाची होय, आपली एवढी नाही म्हणा, कारण की आपण गरीब लोक आहोत, एवढी नाही घालू शकत. तर एक याला बॉर्डरला ही अशी, हे बघा, हे बघा, आहे का. तर ही साडी आहे ना 1000 रुपयाची आहे. ताई साहेबांना स्पेशली सांगायला लागले, 1000 रुपयाची घेतली मी. आणि हो एवढी सॉफ्ट आहे ना, ही एवढी सॉफ्ट आहे ना, तर आपण अशी अंगावर नेसली ना तर असं वाटत सुद्धा नाही आपल्या अंगावर साडी म्हणून. आणि एवढी म्हणजे एवढी स्मूथ आणि एकदम छान आहे. तर मी ऑनलाईन मागवलेली आहे. ऑनलाईन म्हणजे त्या याच्यावरून नाही मागवली बरं का, ते पदगं नाही का मागवली, मी तुम्हाला त्याच्याविषयी हे टाकला होता की इथं घेऊ नका म्हणून, त्याच्यावरून नाही घेतलेली मी, कारण तिथं लय पैसे होते लोकायला. तर मी ते तिथून आता ते बंदच करून टाकलं, मी दुसरे होऊन घेतलेली. आता ते ॲप मी तुम्हाला सांगितलं असतं, पण आता त्याचं फुकटचं प्रमोशन नाही करायचं ना आपल्याला, त्याच्यामुळं. तर अशी मी ही ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे आणि एवढी सुंदर आणि एवढी सॉफ्ट, आणि घडी जर केलं ना तुम्ही तर असं हातरुमात म्हणजे ते नाही का, हे बघा, हे बघा, एवढं आहे का, आहे का, अशी एवढी शिकत म्हणजे घडी होऊन जाते. हा बघा, पण एवढी सॉफ्ट आहे ना ही, अशी घासली बी ना असं अंगाला तर असं काही होत नाही, म्हणजे एवढी सुंदर आणि एवढी सॉफ्ट आहे ना. आणि बघा मुटकुळा केवढं होतोय का, घडी केवढी शिकवते. तर नक्की म्हणजे नक्की आता आम्ही व्हिडिओ टाकलाय बघा, कारण की बरेच जण यायचे मला कमेंट होते की ताई साडी कुठून घेतली, ताई साडी कुठून घेतली सांगा, तर मग मी टाकली. तर चला मग नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि अजून पण त्या बोधगीला म्हणते नालायकी कुत्रे, जरा आधी व्हिडिओ बघायला जाय आणि मी काय त्यात घाण नाही काम केलं. हो, असे प्रत्येक जणाचं जर कमेंट मनावर घेतलं तर जगणं कसं होईल होय भावना बहिण, काय मरू द्यायचं यांना, जाऊ द्या, मरू द्या, मरू द्या, मरू द्या म्हणायचं. लव you sir, comment टाकायला विसरू नका.